आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी, खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली. आशीर्वाद बाबांचा, आईची हाय पुण्याई. धावतात दोघ वाऱ्यावानी, फिका पडला घोडा. व्हायरल झाली आपली जोडी, देशात केलाय राडा.
जय श्रीराम मित्रांनो, उद्या दिनांक 22 रविवार रोजी 2 वाजता भुसावळ तालुक्याचे लोकप्रिय कॅबिनेट मंत्री आदरणीय संजयभाऊ सावकारे यांचं आगमन होत आहे. त्यानिमित्तानं भव्य अशी रॅली काढलेली आहे. त्या रॅलीसाठी भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई, लहुजी शक्ती सेना आणि त्यांच्यावर निस्सीम प्रेम करणाऱ्या सर्व नागरिकांना, कार्यकर्त्यांना, मित्रांना विनंती करतो की उद्याची रॅली आपण जास्तीत जास्त संख्येनं येऊन चांगली रॅली काढा. काही वैद्यकीय कारणास्तव मी अतिदक्षता विभागामध्ये ॲडमिट आहे, परंतु उद्याची रॅली ही जोरात निघली पाहिजे आणि कार्यकर्त्यांनी मेहनत घेऊन ही रॅली, विजयाची रॅली सक्सेस करावी आणि भुसावळ तालुक्यामध्ये महायुतीची झंझावात हा पुनश्च दाखवावा. जय श्रीराम.
तुफान आपली यारी, जगात हाय लय भारी. इमोशन्सने भरलेली, काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही, आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.